पूर्ण तिथपर्यंत व्हिडिओ काढत होतो. हा. हा. काय धावायचे काम ना बरोबर लवड्यांना उडवतात ते लोक आपल्याला. भेंचोद किती आहे का?
हो साहेब, पहिलाच एवढं प्रकरण झालंय, तुम्ही दारू परत घेऊन चाललाय एसटीवरती, चांगलं वाटतं का? हा हो. अहो, आता तुम्ही एवढं प्रकरण झालंय कुर्ल्याचं, मग तुम्ही दारू परत तुम्ही पियाले वाटतं?
नाही अहो, मी आता घेऊन चाललो.
अहो, पियाले तुम्ही.
अहो, गणपती शपथ.
अहो, काय गणपती शपथ बोलताय?
वास घ्या.
अहो, वास घ्या, तुमचा चेहरा बघा. आता दारू घेऊन आले तुम्ही वाईन शॉपवरून.
चल, मेडिकल करूया का?
चला, मेडिकल करा तुमची. चला, हे गाडीचा नंबर घे रे. चला, या खाली या. हो, दरवाजा बंद करू नका, चला, नाही तर पोलीस स्टेशनला घेऊन जातो तुम्हाला आता. चला, तुम्हाला तर चालायची शुद्ध नाही, काय करताय? चला, गाडीचा नंबर घे, चल.
चला, याला पण घे ना, याला पण घे.
यांचा पण घे, यांचा पण घ्या. इथे, इथे खाली. तुम्हाला आताच माहित होतं बसमध्ये आपलं काय झालंय.
मी त्यांना बोललो नका उतरवा माझ्या आता काय तो उतरून स्वतःच गेला.
हा? तुमची बस इथं थांबवायची जागा आहे का?
तो स्वतः उतरून गेला.
स्टॉप आहे का?
अहो, मी साहेब त्यांना बोललो नका उतरू.
हा? तुम्ही परत कसं काय काय केलंय?
तो स्वतः उतरून गेला.
तसं नाही, तुम्ही दारू प्यायला की
नाही, तुमचं कधी तिकीट नाही काढलं की तुम्ही माणसांना शिव्या देतात, बरोबर?
अहो साहेब, तो स्वतः गेला, मी नाही त्याला हे केलं हो.
माणसांना तुम्ही शिव्या देतात. हा?
अहो, पण बस थांबवायची जागा ही?
मी त्याला बोललो नको जाऊ.
तुम्ही आता दारू आणायला गेले वाईन शॉप मधून, व्हिडिओ काढले आम्ही.
खरंच शपथ माहित नाही त्याचं काय. मी पाठी बसलो.
अहो, पण तुम्ही आता परमनंट कॉन्ट्रॅक्टर मध्येच आहे ना तुम्ही?
मी हिशोब करत होतो, त्याला मी बोललो कशाला थांबवते.
तुम्ही गाडी थांबवली का? आता तुम्हाला कालचं कुर्ल्याचं प्रकरण माहिती आहे, मी स्वतः होतो तिकडे.
ए सरक.
बरं, माझा त्याच्यात काय माहिती, मी माझा हिशोब करत होतो.
अहो, पण तुम्ही सांगायला पाहिजे ना, तुम्ही मानताय, तुम्हाला काय काय लोकांचा जीव वाचवायचा आहे, तुम्ही असं करताय. दारू पितोय तो माणूस, दारू पियाला सांगत नाही.
मला माहित नाही, मी त्याला बोलतो.
अहो, त्याला चालायची शुद्ध आहे का बघा.
तुमची शपथ.
आहे काय शुद्ध?
आमची शपथ नका खाऊ तुम्ही.
गाडीचा नंबर घे रे.
चल चल, मेडिकल करतो तू बोलतो ना, चल मेडिकल करतो. लाव पोलिसांना फोन लाव.
जर लाव रे, हे कर जरा, अभि लाव जरा, 100 ला फोन लाव.
आता बेडे.
नाही नाही, तुम्हाला आता घेऊन जातो. अहो साहेब, तुमच्यामुळे किती माणसं मेली आहेत.